हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रांगोळी काढण्याच्या एक चार पद्धती पाहणार आहोत. सोप्या आहेत, तर त्याच तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, कुठली पण रांगोळी काढा तुम्ही, संस्कार भारती काढा किंवा टिपक्यांची रांगोळी काढा किंवा कोणतं टूल्स वापरून रांगोळी काढा, पण त्यासाठी सुरुवातीला रांगोळी ही चाळलेली असायला हवी. तर मी इथे रांगोळी चाळून घेतलेली आहे. तर आता मी पाच बोटांनी रांगोळी, म्हणजे जे आपण संस्कार भारतीसाठी जी रांगोळी आपण पाच बोटांनी काढतो, तर ती कशी काढायची ती दाखवणार आहे. तर बघा, सुरुवातीला आपल्याला हाताचा जो आपली पोझिशन आहे, म्हणजे आपल्या हे जे बोटं आहेत चार बोटं, तर ही जी करंगळी आहे ती ह्या बोटावर आणायची आहे. हे जे बोट आहे ते इथे घ्यायचं आहे, म्हणजे हे जवळजवळ बोटं घ्यायचे आहेत. बोटांच्या मध्ये ही गॅप दिसायला नको आहे, बोटांच्या मध्ये अशी गॅप दिसता कामा नये, कारण त्यातून रांगोळी खाली पडू शकते. म्हणून ही बोटं आपल्याला अशी जवळजवळ घ्यायची आहे आणि हा अंगठा आपल्याला इथे ठेवायचा आहे. ज्या प्रकारे आपण घास भरवतो तर त्यावेळेस आपल्या हाताची पोझिशन अशी असती, त्याचप्रमाणे आपल्याला पाच बोटांच्या रांगोळीसाठी आपल्याला आपल्या हाताची ठेवण जी आहे ती अशी ठेवायची आहे आणि गॅप यायला नको मध्ये. आणि इथे जी पोकळी आहे यातून आपल्याला रांगोळी सोडायची आहे आणि हा अंगठा आपल्याला म्हणजे रांगोळी थांबवायची असेल तर हा अंगठा यूज करायचा आहे त्यासाठी ह्या पद्धतीने. म्हणजे अंगठा थोडासा आपण ओपन, थोडासा सैल सोडला तर रांगोळी पडणार आहे या गॅपमधून, आणि अंगठा आपण ह्याला चिटकून घेतला तर रांगोळी पडणार नाहीये. तर हीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. तर मी तुम्हाला काढून दाखवते. तर बघा, इथे मी रांगोळी घेतली आहे. रांगोळी जास्त पण नाही घ्यायची आणि खूप कमी पण नाही घ्यायची आहे, साधारणतः एवढी रांगोळी घ्यायची आहे. रांगोळी म्हणजे ह्या बोटांवर येणार नाही, या मधल्या बोटांमध्येच राहील एवढ्या प्रमाणात रांगोळी घ्यायची आहे. आता हा बोट इथे ठेवलाय मी आणि ह्या पद्धतीने आपल्याला रांगोळी सोडायची आहे. बघा, आता बघा, मी इथं हा बोट अंगठा जो आहे इथं प्रेस केला तेव्हा रांगोळी इथे बंद झाली खाली पडायची. आता बघा, परत मी अंगठा थोडा सैल सोडला तर रांगोळी पडायला सुरुवात झाली. इथे फॅन चालू आहे त्यामुळे रांगोळी थोडी उडती आहे. तर बघा, हीच पद्धत वापरायची आपल्याला आणि 5 बोटांची रांगोळी काढायची आहे. सुरुवातीला तुम्हाला असाच सराव करावा लागणार आहे. एकदम तुम्हाला लगेच 1-2 दिवसात रांगोळी जमणार नाही तशी काढायला, तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला हीच प्रॅक्टिस करायची आहे, रांगोळी पकडायची आणि सोडायची. तर आता रांगोळी काढून दाखवते. इथे मी बिंदू काढून दाखवते सुरुवातीला. आता लाईन्स काढून दाखवते. तर अशा पद्धतीने आपल्याला 5 बोटांची रांगोळी काढण्यासाठी अशी प्रॅक्टिस करायची आहे. आता आपण पुढची पद्धत पाहूया. टिपक्यांची रांगोळी काढण्यासाठी बघा आपण चिमटीचा वापर करतो किंवा फ्री हँड रांगोळी काढतो, त्यावेळेस आपण या चिमटीचा वापर करतो. तर ती रांगोळी कशी सोडायची आहे, कशी पकडायची आहे ते दाखवते. तर त्यासाठी बघा आपल्याला ह्या आपल्या दोन चिमट्यांमध्ये, ह्या दोन बोटांमध्ये आपल्याला रांगोळी पकडायची आहे, घट्ट पकडायची आहे. आणि आपण अशी ही रांगोळी सोडताना आपल्याला अशी सोडायची आहे. म्हणजे हे जे अंगठा आहे तो असा प्रेस करून थोडा पुढे घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही रांगोळी सोडायची आहे. तर फॅन चालू होता त्यामुळे इथे रांगोळी थोडी उडली आहे, तर मी आता फॅन बंद केला आहे. तर हे बघा, आता मी हा अंगठा जो आहे तो असा प्रेस करून असा पुढे घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण टिपके काढतो. लाईन्स काढायच्या असल्या की हा अंगठा बघा आपण असा सरकवतोय आणि पुढे घेतोय. तर जी आपली फ्री हँड रांगोळी असती ती सुद्धा आपण अशी काढू शकतो.
तर आता आपण पुढचा प्रकार पाहूया. काही जणांना पाच बोटांनी किंवा चिमटीने रांगोळी काढता येत नाही, त्यांना गालीच्या रांगोळी ज्यांना काढायची असेल बघा, काही जण अशी मुठीने काढतात, म्हणजे या मुठीमध्ये रांगोळी घेतात आणि त्यांनी काढतात. तर त्यासाठी बघा रांगोळी घ्यायची मुठीमध्ये आणि ही जी पोकळी आहे, ही जी गॅप आहे, इथून आपल्याला रांगोळी सोडायची आहे. तर बघा आता मी ही जी गॅप आहे इथून रांगोळी सोडणार आहे. मुठीमध्ये अशी घट्ट रांगोळी पकडायची आहे आणि ज्यावेळेस आपल्याला रांगोळी सोडायची नाही आहे त्यावेळेस हे बोट जे आहे हे घट्ट पकडायचं आहे. आणि पुन्हा समजा आपल्याला रांगोळी सोडायची असेल तर थोडंसं सैल करायचं आहे. हे सैल केलं की इथून रांगोळी पडणार अशी. आणि परत आवळलं हे जे आहे पॅक केलं की ही रांगोळी पडायची बंद होणार. हे बघा, तर ज्यांना पाच बोटाने रांगोळी समजा सोडता येत नसेल त्यांच्यासाठी हा एक आणखी एक पर्याय आहे. अगदी सोपा आहे, तुम्ही याचा सराव केला की तुम्हाला नक्कीच येईल. तर बघा चौथी पद्धत. बऱ्याच वेळा काय होतं, काही लोक बघा नरसाळ्याचा यूज करतात रांगोळी काढण्यासाठी. अगदी मी सुद्धा जेव्हा मी म्हणजे मला पाच बोटांनी रांगोळी काढता येत नव्हती तर त्यापूर्वी मी नरसाळ्याचा यूज करायचे आणि मोठे मोठे गालीचे काढत होते. तर नरसाळा कसं यूज करायचं ते दाखवते रांगोळीसाठी. हे तुम्हाला कुठल्या पण दुकानात, व्हरायटीच्या दुकानात वगैरे मिळून जातं, जनरल दुकानात. तर हे मी थोडं मोठं आलं आहे माझ्याकडे, ह्यामध्ये छोटं नरसाळासुद्धा मिळतं, त्याने रांगोळी व्यवस्थित काढता येते, कारण ही साईज मोठी असल्यामुळे हातात पकडायला थोडासा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे घेताना थोडीशी कमी साईजवाला नरसाळा घ्यायचा आहे किंवा अशा नरसाळ्याच्या आकारामध्ये आपल्याला टूल्स पण मिळतात रांगोळीचे. तर बघा आता मला ह्याच्यामध्ये रांगोळी टाकायची आहे, तर त्यावेळेस रांगोळी टाकताना मी हे बोट जे आहे हे इथे पॅक करणार आहे. आता मी रांगोळी सोडताना काय करणार आहे, हे बोट जे आहे ते थोडंसं मी मागे घेणार आहे, म्हणजे हे ओपन होईल बघा ही जागा आणि इथून रांगोळी बाहेर येईल. तर बघा मी तुम्हाला इथे एक छोटीशी डिझाईन काढून दाखवत आहे नरसाळ्यानी.
तर असा नरसाळ्याचा वापर करून आपण इथे रांगोळी काढू शकतो. तर ह्या चार पद्धती होत्या. आणखीही बरेचसे काही टूल्स वापरून सुद्धा रांगोळीचे पेंट्स वगैरे मिळतात किंवा कॅरी बॅगमध्ये रांगोळी भरून कॅरी बॅगने सुद्धा आपण रांगोळी काढू शकतो. अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यातले मी तुम्हाला चार दाखवले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.